शासकीय सेवेत दाखल होण्यासाठी स्पर्धा परीक्षांना सामोरं जावं लागतं. या परीक्षेची तयारी कशी करावी, अभ्यासाचं नियोजन कसं असावं याबाबत योग्य मार्गदर्शनाची गरज असते. त्यासाठी इझी एज्युकेशनच्या वतीनं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनपर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. 7 जुलै रोजी सकाळी 10 वाजता केशवराव भोसले नाट्यगृहात हे व्याख्यान होणार असल्याची माहिती इझी एज्युकेशनचे प्रमुख किशोर शहा यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
शासकीय सेवेत जाण्यासाठी स्पर्धा परीक्षा द्याव्या लागतात. यशाला गवसणी घालण्यासाठी प्रचंड कष्ट आणि योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता असते. MPSC किंवा UPSC परीक्षेबाबत विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी Easy Educations, Bandopant Naikwade Memorial Foundation, Kolhapur We Care, NGO Compassion आणि आमचा गाव आमचा विकास यांच्या वतीनं 7 जुलै रोजी मार्गदर्शनपर व्याख्यान होणार आहे. यावेळी माजी जिल्हाधिकारी दौलत देसाई, अप्पर जिल्हाधिकारी आणि पुणे म्हाडाचे मुख्याधिकारी अशोक पाटील यांचं व्याख्यान होईल. अभ्यास करताना बौद्धिक आणि मानसिक ताणतणावावर नियंत्रण कसं मिळवावं याबद्दल शाल्मली रानमाळे काकडे मार्गदर्शन करणार आहेत. इझी एज्युकेशन संस्थेनं आजवर हजारो अधिकारी घडवले आहेत. नर्मदा आणि चैताली प्रकाशनचे लेखक प्रकाशक अमृत काळोखे यांनी या मोफत व्याख्यानाचं आयोजन केलंय. या कार्यक्रमावेळी शालेय परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेसाठी एका विशेष मोबाईल ॲपचं लॉन्चिंग होणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन मिलिंद धोंड आणि किशोर शहा यांनी केलंय. पत्रकार परिषदेला सुलोचना नायकवाडे, प्रभाकर पाटील, संजय काकडे, सुभाष पाटील, शीतल शहा उपस्थित होते.